हॅलो गाईज, तुम्हाला स्वागत व आज एक माना नवीन ब्लॉग म. तर गाईज, आज ना माना व्हिडिओ बनाडाना कारण अशा की तुम्ही थंबनेल देखील समजी गावयास, तर व्हिडिओ बनाडाना कारण काय व. तर गाईज, आज व्हिडिओ बनाडाना कारण अशा की आज काम व आपल्याला बाजरी कापाना, तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू देखत राहा. तर बाजरी कापानी पहिलं आपल्याला पूजा करणं पड, त्याला आमनीकडं धूप देवाना अशा सांगता, तुम्हीकडं काय सांगता ती कॉमेंट्स मग नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू देखत राहा. तर गाईज, आता पूजा चालू ती होईना का मग आपण कंटिन्यू बाजरी कापायला सुरुवात करू. तुम्ही आमनी बाजरी देखू शकतास, इतकी कापानी व आम्हाला तो तंग टोल नाका व. तर गाईज, तुम्ही आजूबाजूना नजारा देखू शकतास, कशा एकच नंबर वाट, सकाळीच एक नंबर हिरवागार दिस देखू शकतास तुम्ही. तो समोरला तो मऊ व मऊना झाड. तर गाईज, आमनी निम्मी बाजरी आता कापाय जायल, निम्मी बाकी आता ती कापायला चालणार आम्ही. तुम्हाला व्हिडिओ कशा काय वाटणार कॉमेंट्स म नक्की सांगा.